जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहताना या हरिपाठातील 11वा अभंग पाहतोय. काल या अभंगाचा थोडासा भाग आपण पाहिला. या अभंगाच्या विषयाला सुरुवात करताना नामदेव महाराज कीर्तन हा विषय समोर ठेवतात. करू हे कीर्तन राम नारायण असं ते म्हणतात. हे कीर्तन नक्की कशा पद्धतीनं करणं नामदेव महाराजांना अपेक्षित आहे हे आपण काल विस्तृतपणे पाहिलं. भगवंताचा अनुभव अंतर्यामी आल्यानंतर प्रगटपणानं तो मग भक्ताला बाहेरही अनुभवता येतो, हाही विषय आपण पाहिला. भगवंत खरं पाहता चराचरामध्ये व्यापून आहे. आपलं जे आत्मस्वरूप आहे तेच सर्वत्र कसं दाटून आहे हा विषय बघताना या आत्मस्वरूपाच्या प्राप्तीमध्ये आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी कशी आडवी येते हे आपण पाहिलं. नामदेव महाराज मग नंतर विवेकसुद्धा कसा राहत नाही याचं वर्णन करतात. याचा अर्थ असा नाही बरं का की साधक विवेकशून्य होतो. विवेक राहत नाही याचा अर्थ असा की त्या साधकाच्या मनाचा लय होतो. कारण आपला विवेक कसा मन आणि बुद्धी आणि विचार यांच्या पातळीवरती असतो हेही आपण पाहिलं. पुढे नामदेव महाराज या अभंगामध्ये विषय मांडतायत, तुटेल भवजाळ का करीशी पाल्हाळ. भवाचं जाळं कशा पद्धतीनं राहत नाही हा विषयसुद्धा निरूपणामध्ये पूर्वी आलेला आहे. भव म्हणजे हा संसार आहे. आता याचे 2-3 स्तरांवरती अर्थ आहेत. एकतर आपण जे जीवन जगतोय, जो काही व्यवहार वगैरे करतोय, हा सुद्धा भवच आहे, हा सुद्धा संसारच आहे. संसाराचा किंवा भवाचा आणखी एक अर्थ म्हणजे वारंवार आपलं जन्ममरण सुरू आहे. चालू असलेल्या जन्मामध्ये आपण निरनिराळी कर्म करतो. कर्मांच्या माध्यमानं आपली बुद्धी, आपल्या वासना आणखी आणखी वाढत जातात आणि पुन्हा पुन्हा आपण निरनिराळी कर्म करतो. परिणाम असा झालाय की आपण मृत्यू पावल्यानंतर पुन्हा जन्म घेणे आणि जन्मानंतर पुन्हा मृत्यू पावून पुन्हा जन्माला येणे हे सततचं चक्र आपल्या पाठीमागं लागलेलं आहे. हा सुद्धा आपला भवच आहे किंवा संसारच आहे. भवरोगाचा आणखी एक अर्थ असा की आपल्याला असलेली देहबुद्धी. असं पहा, जे काही आत्ता आपण पाहिलं, चालू असलेला व्यवहार, चालू असलेला संसार किंवा आपलं जन्ममरण, याच्या पायाशी मूलतः आपली देहबुद्धीच आहे. त्यामुळे भवरोगामध्ये देहबुद्धीसुद्धा येते.
दोन गोष्टी आहेत. एक तर आपण नरजन्मामध्ये आहोत, तर आता आपल्या हातात उद्धार करून घेणे हे तरी एक आहे, किंवा उद्धार करून न घेता पुन्हा असंच कर्म आणि वासनांमध्ये अडकून पुन्हा जन्ममरणाच्या जाळ्यात अडकणे. करायचं काय याचा विवेक ज्याचा त्यानं करायचा आहे. जसं ते म्हणतात ना, अग्नीजवळ असेल तर त्यानं रुचकर अन्नसुद्धा बनतं आणि घरसुद्धा जाळता येतं. त्याचा वापर कसा करायचा हे आपल्या हातात आहे. नरजन्म आहे तर तो मोक्षासाठी वापरायचा की तसाच वाया घालवू द्यायचा हेही आपल्या हातात आहे. आपली वाटचाल मोक्षाकडे व्हावी, आपली आपल्याला ओळख व्हावी, खऱ्या भगवंताची आपल्याला भेट व्हावी, अशी सर्व संतांची तळमळ आहे. म्हणूनच ते आपल्याला उपदेश करतात की जर आता नरजन्मामध्ये आलेला आहेस तर कीर्तन कर, नामस्मरण, ध्यानधारणा, भगवंताची काही उपासना कर. जगाचा जनक रामकृष्ण एक या अवस्थेपर्यंत पोच. तुझ्या आत्मस्वरूपाची ओळख करून घे. ही जी आत्मस्वरूपाची ओळख करून घेणे आहे, या प्रवासामध्ये आपली देहबुद्धी अर्थातच सैल होते. समजा आपण गणित या विषयाची शिकवणी लावली, असं गृहीत धरू की शिकवणी लावायच्या आधी गणितातील आपल्याला काहीही येत नव्हतं. शिकवणीला जायला लागल्यानंतर आपल्या शिक्षकांनी आपल्याला जे जे शिकवलं ते ते थोडंफार कळलं, थोडंफार कळलं नाही. पुन्हा आपण थोडा अभ्यास केला, आपल्याला ज्या अडचणी आल्या त्या आपण शिक्षकांना विचारल्या, समजावून घेतल्या, पुन्हा पुढचा अभ्यास शिकलो आणि असं करत करत कालांतरानं गणित हा विषय आपल्याला पूर्ण नसेल पण थोडा बहुत कळायला लागला. आता शिकवणीला जायच्या आधीचे आपण आणि गणित हा विषय थोडा बहुत कळायला लागल्यानंतरचे आपण यामध्ये काही फरक आहे ना? असंच परमार्थामध्येही आहे. नामस्मरणाला सुरुवात करण्याआधीचे आपण आणि नामस्मरण करायला लागल्यानंतरचे आपण यामध्येही फरक आहे. हा फरक आपली देहबुद्धी सैल होण्याचाच आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, कपड्याला डाग जितका चिवट असतो तितकाच वेळ तो डाग जाण्यासाठीही जातो. हलका डाग असेल तर साधं पाणी लावलं तरी निघून जातो. तेच जर चिवट डाग असेल तर तो जाण्यासाठी बराच काळ जावा लागतो. बराच काळ त्याला साबणामध्ये भिजत ठेवावं लागतं, कदाचित वारंवार धुवावं लागतं, तेव्हा कुठे तो डाग जातो. आपल्या देहबुद्धीचं, अहंकाराचं सुद्धा असंच आहे. या एकाच जन्मातील ती आहे असं थोडीच आहे. ही देहबुद्धी अनंत जन्मांपासून आपल्याबरोबर आहे. त्यामुळे आज उपासना सुरू केली आणि 4-6 महिन्यांमध्ये आपल्याला भगवंत भेटला, आत्मसाक्षात्काराचा अनुभव आला, असं होणं कदापि शक्य नाही.
उपासनेमध्ये साधकानं मुरावं लागतं. जसं एखादं लोणचं मुरतं किंवा जसा एखादा गुलाबजाम मुरतो तसं साधकानं नामामध्ये मुरावं लागतं. त्याच्या अंतर्बाह्य भगवंताचं नाम दाटून राहावं लागतं. नामदेव महाराज म्हणतायत, अशी जर साधना घडली तर तुटेल भवजाळ. भवाच्या जाळ्यातून त्या साधकाची सुटका होते. कारण मगाशी आपण पाहिलं, या जाळ्यामध्ये तरी आपण का अडकलो, तर आपली वासना आणि देहबुद्धी यामुळंच. तर ती ज्यामुळं सैल होते त्या मार्गावरून वाटचाल केल्यानंतर अर्थातच आपण भवजाळातून सुटणार. हेच तथ्य नामदेव महाराज आपल्याला सांगतात, तुटेल भवजाळ का करीशी पाल्हाळ. यातल्या आता पाल्हाळ या विषयाकडे पाहूया. एकाग्रपणा अध्यात्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही त्यातलं काहीही करत असा, समजा पोथी वाचताय किंवा चालत चालत पंढरपूरला चाललाय किंवा घरामध्ये आपल्या देवाची पूजा करताय किंवा बसून नामस्मरण ध्यानधारणा करताय, जे काही करत आहात त्यामध्ये जर आपण एकाग्र चित्त नसू तर त्याचा तितकासा परिणाम होत नाही. तितकासा असा शब्द आहे बरं का, परिणाम होतच नाही असं नाही, पण आपल्याला पुष्कळ परिणाम होणं गरजेचं आहे. त्यामुळं एकाग्र मन असणं गरजेचं आहे. समजा आपण एक चाळण घेतली आणि बादलीत बुडवली आणि बुडवून वर काढली, काय होतं? बादलीत बुडवल्यानंतर चाळणीमध्ये पाणी जातं, पण चाळण वर काढल्यानंतर सगळं पाणी खाली निघून जातं, कारण खाली छिद्रे आहेत. एकाग्र जे मन नसतं त्याचंही असंच होतं. एकाग्र नसलेलं, चंचल असलेलं मन ही एक प्रकारची चाळणच आहे. भगवंताचं नाम, त्याचं जे अनुसंधान आपण करतो ते कुठूनही झिरपून उपयोग नाही. gondavalekar maharaj फार सुंदर सांगतात पहा. ते म्हणतात, नामस्मरण कोणतीही इच्छा न ठेवता करा. भगवंतासाठी भगवंताचं नाम घ्या, अन्य कशासाठीही घेऊ नका. नामस्मरण करताना अन्य कोणताही विचार करू नका, म्हणजे त्या नामस्मरणातील शक्ती साठेल, नाहीतर ती शक्ती विखुरली जाते असं महाराज म्हणतात. एकाग्र मन होणं हे जसं अत्यंत महत्त्वाचं आहे, तसंच ते तसं व्हावं यासाठीचा अभ्यासही महत्त्वाचा आहे. अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे की आज मी साधनेला बसल्यानंतर आपलं मन शांत होईल. कसं होणार? साधनेव्यतिरिक्तच्या काळामध्ये आपण आकंठ संसारामध्ये, प्रपंचामध्ये बुडलेलो आहोत. वेगवेगळ्या लोकांशी वेगवेगळ्या कारणांना आपला संपर्क येतो, वेगवेगळ्या गोष्टी आपण बोलतो, देहाच्या मार्फत करतो, अनेक वासना आपण वागवत असतो. असं असताना दिवस संपल्यानंतर किंवा कधीतरी आपण नामस्मरणाला बसलो, ध्यानाला बसलो तर मन एकदम शांत होणार कसं?
ध्यानाव्यतिरिक्तचा जो काही काळ आपण घालवलेला आहे त्या काळाचा पडसाद ध्यानाच्या नामस्मरणाच्या वेळेत उमटतोच. तसा तो उमटू नये म्हणून आधी आपला आचार शुद्ध ठेवणं गरजेचं आहे. भगवंताच्या नामाची दोरी आपल्या दिवसभराच्या व्यापामध्ये घट्ट धरून ठेवावी, तिला अजिबात सोडू नये. तुम्ही जर हरिद्वारला गेलात तर तिथे गंगेचे घाट आहेत. त्या घाटांवरती साखळ्या ठेवलेल्या आहेत. त्या साखळीनं आपल्याला बांधलं जातं आणि मग आपण गंगेमध्ये पाय ठेवतो, कारण गंगेच्या प्रवाहामध्ये आपण वाहत जाऊ नये म्हणून. तसंच आपल्या संसाराच्या, प्रपंचाच्या विकार, वासना यांच्या प्रवाहामध्ये आपण वाहत जाऊ नये म्हणून नामाची दोरी घट्ट धरून ठेवावी. असं पहा, दिवसभरामध्ये आपण नानाविध कर्म करत असतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असे पुष्कळ प्रसंग येतात ज्यावेळी आपण सवयीनं आपली कर्म करतो. उदाहरणार्थ आता दात घासताना आपण काही फार विचार करत नाही की कशा पद्धतीनं ब्रश पकडावा आणि कशा पद्धतीनं दात घासावेत. आंघोळ करतानाही आपण काही फार विचार करत नाही की कशा पद्धतीनं आंघोळ करावी. तसंच दिवसभरातील अनेक कर्मे अशी आहेत, जसं की गाडी चालवणे, की ती करत असताना आपल्या मनात त्या कर्मांविषयी कुठलेही विचार नसतात, कारण ती कर्म आपल्या सवयीची झालेली असतात. तर अशी कर्म करत असताना आपलं मन, आपली बुद्धी भगवंताच्या नामाकडं द्यायला काय हरकत आहे? अशी जर ती नामाकडं दिली तर एका बाजूला आपल्या हातून कर्म घडत राहतात, पण एका बाजूला आपल्या मनाचा एक भाग, चित्ताचा एक भाग, बुद्धीचा एक भाग भगवंताच्या अनुसंधानात राहतो. हा जो काही काळ आपण घालवतो म्हणजे कर्मांमधला बरं का, या काळामध्ये या अनुसंधानामध्ये थोडंफार लक्ष असल्यामुळं जेव्हा आपण नामस्मरणाला बसतो किंवा ध्यानाला बसतो तेव्हा त्याचा आपल्याला उपयोग होतो आणि त्यावेळी मन शांत व्हायला मदत होते. नामदेव महाराज आपल्याला म्हणतायत की पाल्हाळ तुम्ही करू नका. इथे पाल्हाळ याचा अर्थ मनाची चंचलता, चित्ताची अस्थिरता. असं चित्त आणि मन अस्थिर ठेवून तुम्ही उपासना करू नका. आणि समजा ते अस्थिर असेल तर ते स्थिर करण्याचा अभ्यास करा, असाही इथे अर्थ आहे. नाहीतर आपण असा समज करून घेऊ की महाराज सांगतात ना, मन जर चंचल असेल तर त्या चंचल मनानं साधना करू नका, तर माझं मन चंचलच आहे, मग साधना न केलेली बरी. तर असा इथे अर्थ नाही. चंचल मन असेल तर ते स्थिर करण्याचा अभ्यास करा.
भगवान गीतेमध्ये म्हणतात, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गुह्यते. भगवान म्हणतायत की अर्जुना, मन चंचल आहे हे मला कबूल आहे, पण जर तू वैराग्याचा आधार घेऊन अभ्यास केलास तर ते निश्चित शांत होईल. म्हणजे पहा, आपलं मन अस्थिर आहे, चंचल आहे याची जाणीव भगवंतांना आहे. हेच तर ते अर्जुनाला सांगतात की कबूल आहे मला की ते चंचल आहे, पण तू अभ्यास कर. हा विषय ज्ञानेश्वरीमध्ये मांडताना माऊली म्हणतात, परिवैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाची मोहरे, तरी केतुले नि अवसरे स्थिरावेल. वैराग्याचा आधार घेऊन जर का अभ्यास केला, अभ्यास म्हणजेच गुरुपदिष्ट साधना, ध्यान, नामस्मरण इत्यादी, तर एक क्षण असा येईल की हे चंचल असलेलं मन शांत होईल. हा वैराग्याचा अभ्यास म्हणजेच गरजेच्या नसलेल्या वासना बाजूला टाकणे. असं पहा, आपण प्रापंचिक लोक आहोत. भिक्षाम देही म्हणून आपण भिक्षेवर जगणारे नाही. त्यामुळे घरात काही असेल तर त्याचं अन्न करून आपण खाणार हे स्वाभाविक आहे. आपापल्या ऐपतीप्रमाणे आपण कपडा लत्ता, सुखसोयीसुद्धा वापरणार, पण त्याच्या मर्यादा जाणून घेऊन आणि माझ्या जन्माचं खरं सार्थक भगवंताचं होण्यामध्ये आहे या विवेकानं राहून जो साधना करतो, भगवंताच्या नामामध्ये तल्लीन राहतो आणि कर्तव्य म्हणून आपली कर्म करतो, तो खरा वैरागीच असतो. असा वैराग्याचा आधार आपल्या नामाच्या आणि ध्यानाच्या अभ्यासाला पाहिजे. मगाशी आपण विषय पाहिला पहा की ध्यानाव्यतिरिक्तच्या वेळेमध्ये आपण काय वर्तन करतो, कशा पद्धतीचा आचार ठेवतो, हे फार महत्त्वाचं आहे. माऊली पण आपल्याला इथे तेच सांगतात की तुम्ही वैराग्याचा आधार घ्या, विवेक करा आणि मग त्याच्या जोडीनं साधना करा, म्हणजे चंचल असलेलं हे हटवादी मन निश्चितपणे स्थिर होईल. आणि त्यासाठी जो विवेक लागेल, वैराग्याची जी भूमिका लागेल, त्याबद्दलच नामदेव महाराज आपल्याला म्हणतात की भगवंताशिवाय जे काही आहे ते सर्व मायाजाळ आहे आणि त्यामध्ये इंद्रिय बाधा आहे. जी वस्तुतः नाहीच आहे ती आहे असं वाटणं म्हणजे माया आहे. पण मायेची गंमत अशी की या मायेचा आधारसुद्धा भगवंतच आहे. नामदेव महाराज म्हणतात की जर भगवंतापाशी तुम्ही नाही आहात तर तुम्ही मायेमध्ये आहात. दोन्ही गोष्टी एकत्र संभवत नाहीत. मायेत असताना भगवंताचा संग नाही आणि भगवंताचा संग असेल तर मायेचा स्पर्श नाही.
gondavalekar maharaj म्हणतात, मायेला ओळखलं की मायेची बाधा राहत नाही, पण आपण मायेला ओळखत नाही हीच आपली अडचण आहे. आपल्याला इंद्रियांमधूनच विषय सेवन करण्याची सवय आहे आणि आपली इंद्रिय बहिर्मुखच आहेत. बरं, इंद्रिय बहिर्मुख असणं एक वेळ ठीक आहे, ती नैसर्गिकच आहेत, पण आपल्या वृत्ती बहिर्मुख आहेत ही आपली मुख्य अडचण आहे. त्यामुळे आपण मायेच्या अधीन होतो आणि अधीन झाल्यानंतर तिच्या जाळ्यामध्ये अडकतो. हे जे आपलं घडतं ते इंद्रियांच्या माध्यमानं घडतं, म्हणून नामदेव महाराज इंद्रिय बाधा असा शब्द वापरतात. मनुष्य देह आहे तर भोग आपल्या वाट्याला येणारच आहेत. आपल्या कर्मांचे भोगही आपल्या वाट्याला येणार आहेत, यातून आपली सुटका नाही. पण आपण भोग भोगून सोडून देत नाही, कर्तव्य म्हणून त्याकडे फक्त पाहत नाही. आपण त्या भोगांमध्ये आसक्त होतो, लिप्त होतो. याचा परिणाम असा होतो की आपण मायेच्या जाळ्यामध्ये अडकतो. माया असणारच आहे, ती भगवंताला सोडून कुठेही जात नाही. पण माया असणं वेगळं आणि मायेच्या जाळ्यात असणं वेगळं. आसक्ती ठेवल्यामुळे आपण मायेच्या जाळ्यात अडकतो. खरं म्हणजे आपलं हे अडकणं आपल्या वृत्तींच्या बहिर्मुखतेमुळेच होतं, पण ते इंद्रियांच्या माध्यमानं होतं, म्हणून नामदेव महाराज इंद्रिय बाधा शब्द वापरतात. हे सर्व सांगण्यामागे त्यांचा उद्देश हाच आहे की हे तुम्ही ध्यानात घ्या आणि यातून काही विवेक शिका. यातून तुम्ही विवेक शिकलात तर तुमच्या अंगामध्ये वैराग्य बाणेल. म्हणजे काय माया आहे आणि काय भगवंत आहे, काय शाश्वत आहे आणि काय अशाश्वत आहे याचा निवाडा तुम्ही करू शकाल आणि मग त्याच्या आधारानं भगवंताची उपासना करू शकाल. अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, नामा म्हणे गोविंद स्मरे तू सावध, नव्हे तुझ बाधा नाना विघ्ने. नव्हे तुझ बाधा नाना विघ्ने हे तर उघडच आहे की भगवंताच्या स्मरणामध्ये राहिलास तर बाधा नाही, विघ्न नाहीत, पण ते स्मरण सावधानतेनं तू कर असं नामदेव महाराज म्हणतात. त्याचं कारण असं आहे की आपण वर म्हटल्याप्रमाणे मायेच्या जाळ्यामध्ये, इंद्रिय बाधेमध्ये आहोत, विषयात आहोत, शिवाय आपण नामही धरलेलं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी धरून आपण चाललेलो आहे. त्यामुळेच आपल्याला सावधानता लागते. आपण आज नामाला बसलो म्हणजे आपल्या वासना सगळ्या जळून खाक झाल्या असं होत नाही. कबूल आहे, आपण भक्तिभावानं साधना करतोय, उपासना करतोय, पण आपल्यामध्ये आपले दोषही आहेत आणि ते दोष असल्यामुळेच आपल्याला सावधानता ठेवावी लागते. आपल्याला आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी अस्थिर होणार नाही, साधनेच्या मार्गावरून भरकटणार नाही याची सावधगिरी ठेवावी लागते.
gondavalekar maharaj त्यांच्या प्रवचनामध्ये शेतामधून पीक घेण्यापासून दाणे मळण्यापर्यंत आणि दाणे साठवणीत ठेवण्यापर्यंत काय काय काळजी घ्यावी लागते हा विषय मांडतात. ते सांगताना महाराज म्हणतात की साधकानं सुद्धा असंच सावध असलं पाहिजे. कुठून आपली बुद्धी फिरेल, कुठून आपल्यामध्ये वासना विकार शिरतील आणि साधक घसरून खाली येईल याचा नेम नाही. असं पहा, समजा आपण एखादं नवीन रोपटं लावलं तर गुराढोरांनी ते खाऊ नये, शेळ्या मेंढ्यांनी खाऊ नये म्हणून त्याला कुंपण मारावं लागतं. पण एकदा का त्याचा वाढून वृक्ष झाला की त्याच्या बुंध्याला हत्ती जरी बांधला तरी त्या झाडाला काहीही होत नाही. तसंच साधकावस्थेमध्ये विकार आणि वासना यांच्या फोफाट्यापासून साधकाला सावध राहावं लागतं. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे गोविंद स्मरे तू सावध. नामात राहा पण सावधानतेनं राहा. सावधानता जर तू बाळगलीस तर नव्हे तुझं बाधा नाना विघ्ने. असा हा या हरिपाठातील 11वा अभंग आहे. आपण यापुढील अभंगही यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.